प्रश्न क्रमांक 1, ज्ञानेश्वर महाराजांची समाधी खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन अ देहू, ऑप्शन ब आळंदी, ऑप्शन क पैठण, ऑप्शन ड पंढरपूर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब आळंदी. प्रश्न क्रमांक 2, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला? ऑप्शन अ शिवनेरी, ऑप्शन ब रायगड, ऑप्शन क राजगड, ऑप्शन ड प्रतापगड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब रायगड. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात? ऑप्शन अ सरस्वती, ऑप्शन ब यमुना, ऑप्शन क गोदावरी, ऑप्शन ड कोयना. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ड कोयना. प्रश्न क्रमांक 4, संतांची भूमी असे कोणत्या नदीस म्हणतात? ऑप्शन अ सरस्वती, ऑप्शन ब यमुना, ऑप्शन क गोदावरी, ऑप्शन ड कोयना. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क गोदावरी. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रात कुंभमेळा खालीलपैकी कोठे भरतो? ऑप्शन अ कोल्हापूर, ऑप्शन ब सातारा, ऑप्शन क नाशिक, ऑप्शन ड पुणे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क नाशिक. प्रश्न क्रमांक 6, गोदावरी नदी किती जिल्ह्यातून वाहत जाते? ऑप्शन अ 4, ऑप्शन ब 5, ऑप्शन क 7, ऑप्शन ड 8. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ड 8. प्रश्न क्रमांक 7, भारत देश कोणत्या गोलार्धात आहे? ऑप्शन अ उत्तर गोलार्ध, ऑप्शन ब पश्चिम गोलार्ध, ऑप्शन क दक्षिण गोलार्ध, ऑप्शन ड यांपैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ उत्तर गोलार्ध. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? ऑप्शन अ 14, ऑप्शन ब 32, ऑप्शन क 34, ऑप्शन ड 36. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क 34. प्रश्न क्रमांक 9, शिक्षणाचे माहेरघर कोणत्या शहरास म्हणतात? ऑप्शन अ मुंबई, ऑप्शन ब नागपूर, ऑप्शन क कोल्हापूर, ऑप्शन ड पुणे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ड पुणे. प्रश्न क्रमांक 10, एका डझनमध्ये किती वस्तू असतात? ऑप्शन अ 6, ऑप्शन ब 9, ऑप्शन क 12, ऑप्शन ड 24. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क 12. प्रश्न क्रमांक 11, कुत्रा चावल्यास कोणता आजार होतो? ऑप्शन अ कावीळ, ऑप्शन ब मलेरिया, ऑप्शन क रेबीज, ऑप्शन ड लकवा. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क रेबीज. प्रश्न क्रमांक 12, ख्रिश्चन धर्मातील पवित्र ग्रंथाचे नाव काय? ऑप्शन अ कुराण, ऑप्शन ब भगवद्गीता, ऑप्शन क बायबल, ऑप्शन ड गुरु ग्रंथ साहिबा. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क बायबल. प्रश्न क्रमांक 13, 5 डझनमध्ये किती वस्तू असतात? ऑप्शन अ 12, ऑप्शन ब 30, ऑप्शन क 60, ऑप्शन ड 120. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क 60.
प्रश्न क्रमांक 14, 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर? ऑप्शन अ 10 किलोमीटर, ऑप्शन ब 100 किलोमीटर, ऑप्शन क 1000 किलोमीटर, ऑप्शन ड 10,000 किलोमीटर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क 1000 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 15, बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव काय? ऑप्शन अ महात्मा, ऑप्शन ब लोकमान्य, ऑप्शन क आचार्य, ऑप्शन ड संत. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब लोकमान्य. प्रश्न क्रमांक 16, भारतातील सुवर्ण मंदिराचे शहर कोणत्या शहरास म्हणतात? ऑप्शन अ मुंबई, ऑप्शन ब आग्रा, ऑप्शन क अमृतसर, ऑप्शन ड अहमदनगर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क अमृतसर. प्रश्न क्रमांक 17, अरबी समुद्राची राणी कोणत्या शहरास म्हणतात? ऑप्शन अ मुंबई, ऑप्शन ब रत्नागिरी, ऑप्शन क कोची, ऑप्शन ड गोवा. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क कोची. प्रश्न क्रमांक 18, भारतात आलेला पहिला मोगल सम्राट कोण? ऑप्शन अ अकबर, ऑप्शन ब बाबर, ऑप्शन क हुमायून, ऑप्शन ड औरंगजेब. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब बाबर. प्रश्न क्रमांक 19, भारताची पहिली महिला अंतराळवीर कोण? ऑप्शन अ कल्पना चावला, ऑप्शन ब मदर तेरेसा, ऑप्शन क प्रेमा माथुर, ऑप्शन ड उज्ज्वला रॉय. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ कल्पना चावला. प्रश्न क्रमांक 20, भारताची जनगणना दर किती वर्षांनी होते? ऑप्शन अ 5 वर्षांनी, ऑप्शन ब 10 वर्षांनी, ऑप्शन क 15 वर्षांनी, ऑप्शन ड 20 वर्षांनी. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब 10 वर्षांनी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.